या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की रविवार ते शनिवार सात दिवसांचं थोडंसं, हे सात दिवस तुमचे कसे जाणार आहेत, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात, तुमची वैयक्तिक एनर्जी, लव्ह लाईफची एनर्जी पण आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत, कामाच्या बाबतीत, लव्ह लाईफच्या बाबतीत, आणि त्याच्यावर ब्रह्मांड तुम्हाला काय मार्गदर्शन करतं हे पण पाहणार आहोत. ज्या व्यक्तींसमोर ज्यावेळेस हा व्हिडिओ येईल त्या दिवसापासून पुढे सात दिवसांची तुमची एनर्जी तशी असणार आहे. पहिलं कार्ड आले the hangman. का बरं या एनर्जीमध्ये नाही राहायचंय? हँगमॅन कशासाठी आले पाहूयात आपण. आई जगदंबे, इथून पुढचे जे सात दिवस आहेत, रविवार ते शनिवार, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात, कसे असणार आहेत तुमचे इथून पुढचे सात दिवस पाहूयात आपण. टू ऑफ वॉन्ड्स. मी आता आधी काय करते, कार्ड्स काढून घेते सगळे, मग आपण प्रेडिक्शन करते. हे कार्ड येते पेज ऑफ सोर्ड्स, ठीक आहे. Four of pentacle, three of wands, ace of swords, ten of wands. बॉटमला जजमेंटचं card आहे. हे दोन कार्ड्स आले, the master, the fool, new vision, creativity, integration. आजचा दुसऱ्या रीडिंगमध्ये सुद्धा हे कार्ड आलं होतं शिवशक्तीचं, इनोसन्स, सायलेन्स. बॉटमला आहे पास्ट लाईफ. ठीक आहे, आधी आता तुमची एनर्जी चेक करूयात, मग थोडंसं लव कार्डमधून जर कोणी तुम्ही प्रेम जीवनात असाल तर आपण ती एनर्जी घेऊयात. आपण सात दिवसांची एनर्जी चेक करतोय, तर या सात दिवसांमध्ये म्हणजे इथून पुढचे सात दिवस अशा एनर्जीमध्ये असतील की आता समजा तुमच्या हातात जे तुमचं काम चालू आहे, तुम्ही सध्या जे काम करताय, तर तुम्हाला असं वाटतंय का की जे काम आहे त्या कामामध्ये तुम्हाला हवंय तसं त्याच्यामध्ये इन्कम मिळत नाही, म्हणजे आउटपुट येत नाहीये, पैसा त्याच्यातून तुम्हाला हवा तसा मिळत नाहीये त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही आणखीन एखादं नवीन काम आपल्याला काय करता येईल का, म्हणजे आर्थिक समृद्धी वाढण्यासाठी, पैसा वाढण्यासाठी याच्या शोधात आहात, बघताय तुम्ही त्याचा त्याच्या शोधात आहात ते, अशी अशी एनर्जी आहे. आणि या सात दिवसांमध्ये बहुतेक ती एनर्जी दिसणार आहे. कार्ड समोर आहे तुम्हाला, हे सांगते मी, मेष सिंह धनु, मेष सिंह धनु आहे आणि मिथुन तूळ कुंभ, मेष सिंह धनु मिथुन तूळ कुंभ या सहा राशी आता आलेल्या आहेत. ऑल ओव्हर सगळ्यांसाठी प्रिडिक्शन आहे, पण काही जणांना राशी हवे असतात तर सहा राशी या स्ट्रॉंगली आल्या आहेत याच्यामध्ये. पण प्रिडिक्शन हे म्हणजे जो कोणी व्हिडिओ बघेल त्यांच्यासाठी आहे. तर सात दिवसाची एनर्जी अशी आहे की हो काम आहे, पण थोडंसं आत्ता थोडंसं नाही, बऱ्यापैकी जरा जास्त दिसतंय. जबाबदाऱ्यांचं ओझं आत्ता तुमच्यावर असं आहे, बरंचसं ओझं तुम्हाला, ओझं म्हणा किंवा मग थोडंसं तेच. काही जणांचे जे व्हिडिओ बघताय तर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचं आत्ता आरोग्याच्या काही तक्रारी चालू आहेत का, काही आजार पण कोणाचं चालू आहे का, तिकडे पण थोडंसं जास्त प्रमाणात पैसा खर्च होतोय तिथे, त्याच्यामुळे काय होतंय की त्याचा मेळ बसत नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला त्या पैशाची उणीव भासतीये. आणि असं दाखवले सात दिवसांमध्ये जे तुम्ही शोधताय, जे तुम्हाला हवंय की ठीक आहे ही कामं मी आत्ता करतोय किंवा करतीये, पण जे तुम्ही अजून अपेक्षा करताय की मला अजून असं काही साधन हवंय किंवा ह्याच्यापेक्षा मला आणखीन काही असं चांगलं साधन हवंय की ज्याच्यातून मला आणखीन जास्त पैसे मिळतील, आणखीन जास्त समृद्धी मिळेल, तर हो अशी संधी या सात दिवसांमध्ये नक्कीच तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही ती संधी ओळखली पाहिजे, नक्कीच ओळखली पाहिजे. आत्ता अनुभव आहेत, आत्ता तुम्ही या एनर्जीमध्ये आहात की पुढे चालत राहिला, जे अनुभव आत्ता तुमच्या पाठीशी आहे, ज्या अनुभवातून तुम्ही चाललेले आहात, आणि आत्ता असं झालंय ना की आत्ता तुमचं असं आहे की काही झालं तरी बरोबर कुटुंब असतं, परिवार असतात, तुमच्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या तर पार पाडायच्या आहेत. आणि जसं मी सांगितलं की एखादी कोणाच्या आरोग्याच्या पण तक्रारी आहे, कोणीतरी दवाखान्यात आहे म्हणजे की त्याचं एक खूप टेन्शन आहे तुम्हाला, थोडीशी अशी मनस्थिती आहे. कोणाचा असं आहे का की तब्येत खूप जास्त आहे, अशी एनर्जी येते, थोडीशी हेवी एनर्जी आहे ती. बरं असो, ठीक आहे, काही काळजी करू नका, सगळं छान होईल. थोडक्यात त्या परिस्थितीकडे आता शांततेने बघताय, मेडिटेशन करताय, स्वतःच्याच मनाला प्रश्न विचारा, शांत चित्ताने बघा. आता ओके, म्हणजे सात दिवसाच्या एनर्जीमध्ये तुम्ही असे राहणार आहात. मी सांगितले की तुम्हाला काम हवंय, तुम्हाला पैसा हवाय, कोणतंही काम असू दे, कोणत्याही प्रकारचं, म्हणजे चांगलंच, पण असं झालंय की कुठल्याही बाबतीत येणारं काम असू दे, ते मी करणारच, आत्मविश्वासाने करणार, डोळे झाकून पुढे मी चालत राहणार आहे मग, आणि ते काम मी करणारच आहे, मी त्याच्यात यशस्वीच होणार आहे, या आत्मविश्वासाने तुम्ही पुढे चालत राहणार. अशी डगमगणारी त्यावेळेस मनस्थिती तशी नसणार आहे की हे माझ्या हातून होईल का, हे करेल का, मला मिळेल का, नाही. तर तुमची आता इतकी स्ट्रॉंग एनर्जी आहे की जे काम मला मिळेल ते मला करायचंच आहे आणि ते मी करणारच आहे. फक्त हँगमॅन, गोंधळलेली परिस्थिती कुठे आहे की थोडंसं हा तणाव आहेत ना तुम्हाला की आत्ता होत नाहीये, आहे त्या उत्पन्नामधून, आहे त्या पैशामधून माझं आत्ता होत नाहीये, मला आणखी नवीन साधन हवंय किंवा थोडंसं पुढे जायचंय मला, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे. असा माणसाचा फोकस म्हणतो ना आपण की तुम्ही फक्त आत्ताचा नाही विचार करणार, ते थोडासा भविष्याचा पण विचार करताय ना, कुटुंबाचा विचार आहे, भविष्याचा विचार आहे, मुलांचा विचार आहे तुमच्यापुढे की इन फ्युचर काहीतरी हवंय, अजून आपल्या हातात पैसा हवाय आहे, तो पैसा पुरेसा नाही, अजूनही हवंय, कर्तव्यांचं जबाबदारींचं ओझं आहे आत्ता तुमच्या खांद्यावर. त्याच्यामुळे आत्ता ज जी परिस्थिती आहे ती तुम्हाला कमी वाटते, आत्ताची संपत्ती पुरेशी नाही असं जाणवतंय तुम्हाला, नाही माझ्या हातात मला अजून पैसा हवाय, मला अजून काम केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच तुम्हाला हवी तशी संधी मिळणार आहे, त्याच्यात तुम्हाला यशही मिळणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये ते यश खेचून आणणार आहात. तुम्ही इतकं तुम्ही काय म्हणते इतकं झोकून देऊन त्या सात दिवस तुम्ही काम करणार आहात ना की त्याच्यामध्ये यश आणि सगळ्यात महत्त्वाचं समृद्धी तुम्ही आणणारच आणणार. तुम्हाला नक्कीच पैसा हा मिळणारच आहे. संपत्ती म्हणजे आर्थिक वाढ तुमची होणार आहे कामातूनच, तुम्हाला हव्या त्या कामातून. फक्त जी परिस्थिती आहे किंवा आत्ता जे ओझं आहे, तुम्हाला एक टेन्शन आहे, की कसं होणार माझं, तर थोडंसं त्याच्यामध्ये गोंधळलेलं किंवा हां गोंधळलेली परिस्थिती नका ठेवू, शांत राहा, शांत चित्ताने त्या परिस्थितीतून पुढे जा. ज्यावेळेस तुम्ही शांत राहाल, मेडिटेशन कराल, त्यावेळेस ज्या नवीन संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत आत्ता समृद्धीसाठी नक्कीच येणार. या सात दिवसात नक्कीच नवीन काहीतरी तुमच्यासमोर येणार आहे. मला नक्की कमेंट करा पुढच्या आठवड्यात, मलाही त्याची मीही आतुरतेने वाट बघेल की तुमच्या आयुष्यात सात दिन दिवसामध्ये अशी कुठली गोष्ट येते की त्याच्यामुळे तुमच्या समृद्धीत वाढ होणार आहे आणखीन, अशा गोष्टी. आणि जे मी म्हणाले की पास्ट म्हणजे एखाद्या पास एखाद्या ज्यांचा आता आजाराचं थोडंसं चालू आहे, जुना आजार आहे हा, काहींचा जुन्या व्याधी आहेत त्या बऱ्याचशा जुना म्हणजे भूतकाळ, असं नाही की आत्ता थोडंसं प्रकृती हे आहे, तर जुना काहीतरी तो आजार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना जुनं एखादं दुखणं अशी असू शकतात ना, संधिवाताची असं बरीचशी काही दुखणी असतात की आहे ते आता बरेच वर्षांपासूनचे, पण आत्ता ते जास्त झाले. शुगरचा त्रास असेल तर तो आत्ता वाढला आहे, बीपीचा त्रास वाढला आहे, हे जुनं पहिल्यापासूनचं आहे. किंवा जुनं म्हणण्यापेक्षा एक गोष्ट म्हणजे जी पिढ्यानपिढ्या म्हणतात की आमच्या पिढी जातच आहे, माझ्या वाडवडिलांना, आजोबांना होतं, वडिलांना होतं, किंवा माझ्या आजीला होतं, आईला होतं, मलाही तोच त्रास होतोय, असा कुठला तरी त्रास तुम्हाला चालू आहे, तो होईल, त्याच्यातही सुधारणा होईल, नक्की होईल. पण या सात दिवसांमध्ये कदाचित तो त्रास वाढण्याची शक्यता आहे. तर या प्रेडिक्शनमधून एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्यांची ज्यां ज्यांना अशी दुखणी आहेत की जी पिढी जात आहेत, असतात असे शक्यतो हेच त्रास त्रास असतात. स्टोनचा त्रास असतो, बीपीचा, शुगरचा आहे, पिढ्यानपिढ्या आमच्या घरात सगळ्यांनाच आहे, खानदानीच आहे ते, असं होतं. तर जो जर असं कोणाला असेल तर त्यांनी तुमच्या आरोग्याकडे आत्ता लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे या सात दिवसांमध्ये, कारण तो त्रास तुम्ही जर दुर्लक्ष केला तर तो वाढू शकतो. ही एक स्ट्रॉंग एनर्जी आहे आत्ताची. आरोग्याकडे लक्ष द्या, ज्यांचं पिढ्यानपिढ्यांचं काही आरोग्याचं प्रॉब्लेम आहे. लव्ह लाईफ कसं असेल, ज्या जे आत्ता आहेत लव्ह लाईफमध्ये त्यांच्या बाबतीत आहे हे प्रेडिक्शन. यिंग अँड यांग, खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे शिवशक्तीची, अतिशय सुंदर तुमचं नातं असणार आहे. शिवशक्ती, लव, प्रामाणिक प्रेम, सेक्शुअल फ्रीडम, अप्रतिम कार्ड्स आहेत, इमोशनल फ्रीडम.
The divine feminine, अप्रतिम अप्रतिम कार्ड आली आहे. स्पिरिच्युअलिटी, थोडक्या सेरेंडिपिटी, सॉरी स्पिरिच्युअलिटी नाही, सेरेंडिपिटी. तुमचा जो प्रवास आहे, जे लव्ह लाईफमध्ये आत्ता आहे, तुमचा प्रवास योग्य दिशेने चालला आहे, तुम्ही वाढीकडे चाललेला आहात. दिवसेंदिवस तुमच्या प्रेमामध्ये वाढच होते. यिंग यांची शक्ती आहे, शिवशक्ती. म्हणजे आपण म्हणतो ना, शिवशिवाय शक्ती अपूर्ण आहे किंवा शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहेत, अशी असं तुमचं नातं आहे आत्ताचं. आणि तुमचे जोडीदार असे आहेत की सात दिवस म्हणजे तुमची अशी एनर्जी एकदम छान मस्त, काहीच नाही, लव्ह लाईफ खूप छान तुमचं चालणार आहे, कसलाच अडथळा नाही. एकमेकांना समजून घेताल, एकमेकांच्या आवडी जपणारे आहात आणि तुमच्या साथीदारामुळे, तुमच्या प्रेमामुळे समृद्धीच तुमच्या आयुष्यात येते, तुमची वाढ होतीये. अतिशय सुंदर एनर्जी आली आहे लव्ह लाईफची. ऑल ओव्हर सगळी एनर्जी छान आहे. कामाची वाट बघताय, संपत्ती, काही जणांना पैशाच्या बाबतीत पैसा कमी पडतोय, त्याच्यामुळे तर या सात दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला संधी येणार आहे. आणि नुसती संधीच नाही येणार, तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला हवंय तसं यश मिळणार आहे. तुमच्या विचारांच्या पेक्षाही जास्त तुम्हाला पैसा आणि समृद्धी मिळणार आहे. आणि ज्यांची पिढीजात काही दुखणी आहेत तर त्यांनी त्यांच्या दुखण्याकडे दुर्लक्ष नाही करायचे. आता आपण ब्रह्मांडाचं हे घेऊया. अनलाइकली, जे तुम्हाला वाटतंय की हे योग्य नाहीये किंवा तुम्हाला ते not the right time, no need to worry, wait, trust, if you believe. Cards पण अशी येतात ना, अगदी एनर्जीला, येस, अगदी एनर्जीला मॅच होतील असे कार्ड्स येतात. खरंच बी असर्टिव्ह, ठाम राहा तुमच्या ह्याच्यावर. अतिशय सुंदर कार्ड. अनलाइकली, तुम्हाला जे आता पटत नाही, मी म्हटलं ना की तुम्हाला पैसा कमी पडतोय आत्ता, बरोबर, तर तुम्ही अशा संधींची वाट बघतायत, तुम्हाला नाही त्याच्यामध्ये तुमचं काय म्हणतो सॅटिस्फॅक्शन नाहीये, ते होत नाहीये त्याच्यामध्ये, आत्ता त्या एनर्जीमध्ये आहात तर ठीक आहे. आत्ताचा काळ तुम्हाला असं वाटतंय आत्ता जे दिवस चालले ते योग्य नाही, जे तुमच्यासाठी चांगले नाही, की तुमच्या मनासारखं थोडक्यात घडत नाहीये आत्ता, पण काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. नो नीड टू वरी, थोडं थांबा. एक आठवड्याचा काळ मी सांगितलं, ह्या सात दिवसामध्ये कदाचित काही जणांना या सात दिवसांमध्येच, इथून नंतरचे उद्यापासूनचे सात दिवस, या सात दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात नक्की संधी येणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्यावर जर विश्वास ठेवत असाल तर नक्कीच या सात दिवसामध्ये एक अशी संधी येणार आहे तुमच्या आयुष्यात की त्याच्यामध्ये तुम्हाला हवा तसं तुम्हाला मग पैशाची पण काम पण तुम्हाला छान मिळणार आहे आणि पैशाचं उत्पन्न पण वाढणार आहे. काही जणांना सात दिवस पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे थोडक्यात एक आठवड्याचा कालावधी, आठ दहा दिवसांनंतर ते येणार आहे. काही जणांना या आठ ते दहा दिवसांमध्येच ते मिळणार आहे. मला नक्की कमेंट्स करा, ज्यांची ज्यांची तुमची कामं होतील या आठ दहा दिवसामध्ये तसतसे मला नक्की कमेंट्स करा. अतिशय सुंदर आणि अप्रतिम एनर्जी.